चिकन सिक्स्टी फायसाठी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे, कारण काल बऱ्याचशा चिकन सिक्स्टी फायच्या ऑर्डर पण जात होत्या, त्याच्यामुळे थोडंसं जास्त बनवलं आहे. हे आपली शाकाहारी थाळींच्या भाज्या तयार झालेल्या आहेत. ही स्पेशल व्हेज ताटं आपली तयार झाले आहेत, पिकअप होत आहेत. पण आता सीन असं झालं की हे चालू आहे, डिव्हाइस चालू आहे, पण याचा आवाज येत नाही आहे व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही चाललो आहे हॉटेलवरती. आता इकडं आपलं जे हॉटेलला जाणारा रस्ता आहे तिथं रुंदीकरण वगैरे चालू झालं आहे. हा आमच्या हॉटेल जवळचा रस्ता. ह्या बाजूचे पण तणकट वगैरे सकाळपासून कोकल्यांना काम चालू होतं. एक चार दोन चार दिवसामध्ये इकडची कामं चालू होतील. हा आपल्या समोरचा चिकन थाळीचा जो बोर्ड लावला आहे तो पण शक्यता आहे आपल्याला काढावा लागेल. तर आता आपण आलो आहे हॉटेलला. आणखीन हा बोका आला स्वागतासाठी. अंडी बॉईल करायला ठेवलेत. इकडे खोबरं वगैरे कट केलेत मसाल्यासाठी. हे आपण तीळ वगैरे काजूकनी मगज घेतले ते तांबडा आणि पांढरा रशासाठी. हे चिकन आलेलं आहे, सॅक्रिकेट करायचं चालू आहे. आलं आणि लसूण भिजत ठेवले, आज आलं लसूण पेस्ट पण करायची आहे. हे आपलं चिकन बॉईल करायला टाकलेलं आहे, बॉईल होत आलं आहे. आपली ही ग्रीन चिकनची ग्रेव्ही. चिकन सिक्स्टी फायसाठी चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे, कारण काल बऱ्याचशा चिकन सिक्स्टी फायच्या ऑर्डर पण जात होत्या, त्याच्यामुळे थोडंसं जास्त बनवलं आहे. हा आपला मांसाहारी रशांचा मसाला तयार झाला आहे. तर मित्रांनो, सात वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेत. आपल्याला अजून पण एक पण ऑर्डर आलेली नाही अद्याप. काल ह्या वेळेला पूर्ण रेस्टॉरंट भरलं होतं, लाईट्स वगैरे ऑन केलेत. आज गुरुवार आहे, ग्राहक थोडेफार कमी होतात. जेवण थोडं कमी केलं आहे आज, कारण ग्राहक कमी होतात त्या कारणानं नंतर वेस्टेज नको. बाकी प्रिपरेशन करून ठेवलं आहे, बॅकअप ठेवला आहे. एखाद्या वेळेला जर ग्राहक वाढले तर आपण जेवण वाढवू शकतो.
रस्त्याला वर्दळ आहे बऱ्यापैकी. बाकी आपल्या लाईट्स थोड्या हॉटेलच्या वाढवायच्या त्या राहिलेल्या आहेत. त्या दिवसापासून परत Kolhapurला जाणं झालेलं नाही आहे, त्या कारणानं लाईट्स राहिलेत, थोड्याफार लाईट्स अजून वाढवायच्या आहेत. तर मित्रांनो, आपण हा जो सेटअप बॉक्स आहे त्याला थोडंसं जुगाड केलेला आहे. हा जो एम पी थ्री सॉकेट आहे इथे, त्याला यू एस बी ब्लूटूथ दोन्ही कनेक्टिव्हिटी आहेत. हा इथे ॲड केला याच्यामध्ये. हा सेटअप बॉक्स आहे टी व्हीचा, इन डिजिटलचा इथे आहे बघा. तर हे कशासाठी केलं होतं की आपला जो होम थिएटर आहे इकडे म्युझिक सिस्टमला आपण वापरतो, त्याला यू एस बी किंवा ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी नाही आहे, तो जुना आहे. तर त्याला आता हे डिव्हाइस ॲड केलं आहे. याला हे एम पी थ्रीचं सॉकेट बसवून हे थ्री पिनच्या ह्या पिनच्या साहाय्यानं म्युझिक सिस्टम म्हणजे ऑन करण्याचा प्रयत्न केला होता की याला ही यू एस बी कनेक्टिव्हिटी होईल, आणखीन ब्लूटूथनं सुद्धा आपण सॉन्ग बॅकग्राऊंड प्ले करू शकतो, काही सॉन्ग इन्स्ट्रुमेंटल असतो किंवा अजून काही पण. पण आता सीन असा झाला की हे चालू आहे, डिव्हाइस हा चालू आहे, पण याचा आवाज येत नाही आहे व्यवस्थित. हा चालू आहे, याच्यात काही विषय नाही, पण हे असं खरखरत आहे. हे माझा ही नेमकी केबल केबलचा प्रॉब्लेम आहे, ही नवीनच आणली आज. या केबलचा प्रॉब्लेम आहे की ह्याच्यामध्ये काही बिघाड आहे ते माहिती नाही. आता उद्या केबल चेंज करून बघतो, जर व्यवस्थित लागलं तर निश्चितच केबलचा प्रॉब्लेम असेल, नाही झालं तर ज्यानं हे केलं आहे त्याच्याकडे परत द्यावं लागेल. याच्यामध्ये नेमका काय बिघाड झाला आहे ते बघण्यासाठी. बाकी ही जी सिस्टीम केली ती चांगली होती. आपल्या सेटअप बॉक्सलाच हा यू एस बी पण आपण कनेक्ट करू शकत होतो, pen drive through song play करू शकत होतो. आणखीन ब्लूटूथ पण याला मोबाईलचं ब्लूटूथ कनेक्ट करून डायरेक्ट सॉन्ग प्ले करू शकत होतो विदाऊट केबल. पण हे आता उद्या बघू याला काय करता येत आहे ते. जर पिन बदलून जर झालं प्ले व्यवस्थित, तर असा आवाज नाही, आता जो आवाज येतोय तो असा आवाज याचा बंद झाला, सॉन्ग प्ले झाली व्यवस्थित, तर काय वेल अँड गुड. बाकी बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते अपडेट मिळणारच.
ही आपली शाकाहारी थाळींच्या भाज्या तयार झाल्यात. काजू कुर्मा, पनीर मसाला आणि एक साधी भाजी. ही आपली शाकाहारी ताटं इकडं लावलेत. ही आपलं शाकाहारी ताटं स्पेशल व्हेज तयार आहेत पिकअपसाठी. पहिली ऑर्डर आपल्याला ही शाकाहारीची आली होती. सहसा आपल्याला पहिली ऑर्डर चिकनची असते, आज थोडंसं वेगळं शाकाहारी ताटं आलेत. तर मित्रांनो, रात्रीचे बरेचसे व्हिडिओ आम्ही केले होते, ते बाय चान्स बाय मिस्टेकली माहिती नाही कसं, पण बरेचसे व्हिडिओ डिलीट झालेत अचानकच, करप्टेड काही व्हिडिओ आहेत. त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये ब जेवणासंबंधी बरेचसे व्हिडिओ नाही आहेत. मागच्या वेळेला ज्यावेळी आपल्याकडे एक फॅमिली आली होती, ज्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला होता, ज्या व्हिडिओमध्ये बरेचसे आपल्या ग्राहकांचे फीडबॅक वगैरे होते, त्यावेळेला पण मी नंतरचे एक शाकाहारी जेवणाचे वगैरे फीडबॅक घेतले होते, ते पण करप्टेड झाले होते. हा फोनचा प्रॉब्लेम आहे की काय नक्की माहिती नाही मला, पण त्याच्यामुळे आपले रात्रीचे पण बरेचसे व्हिडिओ डिलीट झालेत. ते कसे होतात मला तेच कळत नाही, रिसायकल बिनमध्ये पण नसतात व्हिडिओ ते. बाकी काल बिझनेस कमी झाला, अर्थातच गुरुवार होता. बाकीची यांना थाळ्या गेल्या, जेवण आवडलं. शाकाहारी थाळी पहिली ऑर्डर काल होती, त्याचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल. बाकी नॉनव्हेजचं एवढं जास्त जेवण गेलं नाही. आपण गुरुवार असल्या कारणाने जेवण कमी केलं होतं, लिमिटेड केलं होतं. बाकी थोडंफार जेवण राहिलं ते आपलं स्टाफ वगैरे होतोच. तर आठवड्याचं जे आपलं नॉनव्हेजचं वगैरे असतं ते काल उरकून घेतलं. असं ज्यावेळी ग्राहक कमी होतात किंवा बिझनेस लो असतो आणखी जेवण राहणार असं वाटत असेल तर आपण जेवणाचं जे आठवड्याला आपण स्टाफसाठी नॉनव्हेजचं जेवण करतो ते त्या दिवशी करतो आहे. बाकी अपडेट अशा काहीच नाही. तर काल व्हिडिओज रात्रीचे जेवढे केले होते ते बरेचसे फाईल डिलीट झाल्या कारणाने मी आत्ता व्हिडिओ करतो आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.